आता ऐकूया फक्त आपल्या मनाचं, बघूया news first Maharashtra.
ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 195व्या जयंतीनिमित्त आपल्या शस्त्रक्रियेनंतर पहिल्यांदाच मंत्री छगन भुजबळ हे नाशिकमध्ये दाखल झाले आहेत व त्यांनी मुंबई नाका येथील सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाला भेट देऊन त्यांना पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केले.
आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 195वी जयंती आहे. त्या निमित्तानं त्यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी मी आज इथं नाशिकमध्ये आलो. आज बरोबर 2 महिन्यापूर्वी माझी ज्या हृदय शस्त्रक्रिया झाली, अजूनही डॉक्टरांनी जे आहे परवानगी दिली नाही, पण आज मी त्यांना विनंती करून अगोदर नायगावला जिथे सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला तिथे आज मुख्यमंत्री आणि अनेक मंत्री यांच्याबरोबर सावित्रीबाईंच्या जन्मघरात जाऊन त्यांना आदरांजली अर्पण केली. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा 150 कोटी रुपयाचे कार्यक्रम वेगवेगळ्या स्मारकाच्या निमित्तानं भूमिपूजन केलं आणि सातारा नायगाव इथून मी आता नाशिकला आलो. नाशिकवरून आता पुन्हा मुंबईला जातो. ठीक आहे, सगळ्यांना धन्यवाद.
आरामामुळे निवडणुकीपासून दूर असणार आहे, प्रचार सभा तुमच्या नसणार आहे, एकूणच तुमची तोप या वेळेला बघायला मिळणार नाही.
काय करणार, 1-1.5 महिना अजून डॉक्टर म्हणतात बाहेर पडायचं नाही, काही इन्फेक्शन झालं तर म्हणजे फार त्रास.
News first Maharashtra.